राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथील खंडोबा मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री मल्हार मार्तंड चंपाषष्ठी व श्री साई चरित्र पारायण हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला. तब्बल 41 वर्षांची परंपरा असलेला हा 7 दिवसीय आध्यात्मिक सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. उत्सवाच्या मुख्य दिवशी सकाळी साई चरित्र पारायण आणि संध्याकाळी हरिनाम कीर्तनासाठी निमगावसह पंचक्रोशीतील वृद्ध, महिला, युवकांनी मोठी गर्दी केली. गावभर आकर्षक सजावट, लाइटिंग आणि भजन कीर्तनाच्या निनादामुळे संपूर्ण परिसर धार्मिक उत्साहात नाहून निघाला होता. सप्ताहादरम्यान गावातील कुटुंबांनी दररोज भाविकांसाठी भोजन पंगतीचे आयोजन केले. 7 दिवसात हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. चंपाषष्ठीच्या दिवशी परंपरेनुसार वांग्याची भाजी व भाकरीचे प्रसाद वितरण करण्यात आले. 10,000हून अधिक भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतल्याची माहिती आयोजकांनी दिली. प्रसादासाठी वांग्याची भाजी पुरुष मंडळींनी एकत्रित येत बनवली, तर भाकरी परिसरातील महिलांनी प्रसाद म्हणून तयार केल्या. ही निमगावची अनेक वर्षांची परंपरा यावर्षीही टिकून राहिली. चंपाषष्ठीच्या मुख्य दिवशी पुणतांबा येथील रामानंद महाराज शास्त्री यांचे काल्याचे प्रभावी कीर्तन पार पडले. कीर्तनानंतर महाराजांच्या हस्ते काल्याची हंडी फोडून सप्ताहाची सांगता झाली. यावेळी ग्रामस्थांनी महाराजांचा सत्कार केला. चंपाषष्ठीनिमित्त निमगावमध्ये मोठी यात्रा भरली होती. खंडोबा मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आला होता. विविध खेळणी, खानावळी, धार्मिक साहित्य दुकाने व व्यावसायिकांची गर्दी यात्रेत पाहायला मिळाली. निमगावचा चंपाषष्ठी सप्ताह हा केवळ धार्मिक सोहळा नसून सेवा, परंपरा, भक्ती आणि ग्राम एकतेचा सांस्कृतिक महोत्सव म्हणून दरवर्षी गावाची ओळख उजळत आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.